नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निलेश कानवडे, krushi Tantra Seeds प्रतिनिधी. आज मी तुम्हाला आपल्या F1 वैशालीबद्दल शेतकऱ्याचा काय अनुभव ते सर्व काय आपण जाणून घेणार आहोत. तर आज तारीख आहे 30 नोव्हेंबर 2024. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचं पूर्ण नाव व तुमचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव नितीन ज्ञानेश्वर पडवळ, राहणार माळुंगे पडवळ, तालुका आंबेगाव, जिल्हा Pune.
ओके, ही जी व्हरायटी लावली, ही व्हरायटी का निवडली तुम्ही F1 Vaishali?
F1 Vaishali मी 2-3 प्लॉट बघायला गेलो होतो, त्यांचे पण चालले होते 17-18 महिन्याचे प्लॉट होते ते. असं आमच्या इथले एक जण आहेत सर्व हेमंत पडवळ म्हणून, आम्ही गेलो होतो बघायला ना, तर त्यांचे 17-18 महिने चालले होते.
ओके.
म्हटलं 17-18 महिने चालते म्हटल्यावरती 17-18 महिने हिच्यात ट्रॅक्टर नाही घालायचा, नाही मल्चिंग करायचं, नाही बाकीचा काही खर्च नाही, खतं टाकायची, फक्त काय असं ना आपलं ते बेसल डोस टाकायचं राहायचं.
ओके, हां,
त्यासाठी निवडली F1 Vaishali.
Okay. आता F1 Vaishali तुम्ही निवडली, आज रोजी बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत सर्व व्हायरसनी जाम झालेले आहे, बोकड्या रोगामुळं आणि विल्टिंगमुळं.
विल्टिंगमुळं
आता हा जो तुमचा प्लॉट, ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला कुठं असं एखादा पर्सेंट मर राहणारच, बरोबर?
थोडीफार राहतीच, प्रत्येक व्हरायटीत राहतीच.
हा पण हां, बाकीच्या पूर्ण जो प्लॉट आहे तुमचा कुठं दुसरी मर वगैरे काही?
नाही, काय नाही, काय नाही.
आणि आता सध्या तुमच्या झाडाला जो माल लागले तो माल दाखवून द्या शेतकऱ्याला तुम्ही. हे पहा, बघू शकता शेतकरी बांधवांनो, माल कसा लागलेला आहे F1 Vaishali. इकडे पण कोणतं पण झाड बघा, हे बघा, अख्खं लोड झालेलं आहे. हे बघा, क्वालिटी पण तुम्ही चेक करू शकता, क्वालिटी कशी. हे बघा, जे शेतकरी व्हायरसला त्रासून गेला असतील त्या शेतकऱ्यांनी ही व्हरायटी निवडा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर नाही का, ह्या व्हरायटीला फवारणी किती लागते?
फवारणी महिन्यातून लईतले 2 नाही तर 3 फवारण्या झाल्या असतील. 2, हा 2.
2 नाही 3. शेतकरी मान्यच नाही करते का 2 आणि 3 फवारण्यामध्ये व्हरायटी येऊ शकत नाही मध्ये, कारण त्यांना लागली सवय 6 महिने ज्या व्हरायटी चालतात त्या व्हरायटीला 4 दिवसाच्या अंतरावर फवारणी करावी लागते. ते म्हणते 2-3 महिन्यात अशी आता आपले चंद्रपूरचे शेतकरी, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की 3 महिन्यामध्ये मी फक्त 3च फवारणी केल्या.
तिकडलं वातावरण आमच्याकडे सगळ्यात जास्त पालेभाज्यांचा एरिया आहे.
हां हां
आमच्याकडे सगळ्यात जास्त थ्रिपचा आणि मव्याचा प्रॉब्लेम राहतो.
हां हां
तर आमच्याकडे ह्या व्हरायटीला सगळ्यात कमी, म्हणजे माझ्या हिशोबानुसार माझ्या फवारणी आतापर्यंत एक 5 एक महिन्याची व्हरायटी झाली असेल माझी.
ओके
तर फवारण्या आहेत ना लईतले टोटल सगळ्या 6 फवारण्या, 6 ते 7 फवारण्या झाली असतील टोटल सगळ्या 5 महिन्यामध्ये 7 फवारण्या झाली असतील.
ओके. म्हणजे किती महिन्यामध्ये? 5 महिन्यामध्ये 6 ते 7 फवारण्या झाल्या. आता ही जी मिरची ना वाळवल्यानंतर ना जर शेजारून जर शेतकरी किंवा कोणी गेलं ना लगेच वास येतो ह्या मिरचीचा. एवढी म्हणजे एवढी क्वालिटी काय आहे माहिती? क्वालिटी जर हिला 4 दिवसाच्या अंतरावर जर फवारणी जर असती तर हिची जशी वास येतो, स्मेल येतो, तसं नसतं राहिला, कारण रासायनिकमुळं तसं नसतं राहिला.
हां हां बरोबर.
मग आपणही शेतकरी, माझं हे म्हणणं आहे, आपणही पण चांगलंच खायचं आणि शेतकऱ्याला पण विष नाही पाहायचं, शेतकऱ्याला पण चांगलं चारायचं.
हां, चांगलंच काय चारायचं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रासायनिकचा वापर कमी होतो, म्हणजे काय होतं त्याच्यामुळे मिरची लवकर काळी पडत नाही आणि मिरची जास्त दिवस टिकते. आता ही कोणतं जरी झाड बघितलं पूर्ण आहे बा, लोड आहे बा, लाल मिरचीची क्वालिटी आहे बा, बघू शकता लाल मिरचीची क्वालिटी.
तुम्ही प्लॉट बघा, माल कसा लागलेला, बरगत असा माल लागलेला. आता काही काही शेतकरी बोलता की ना मिरची म्हणजे जसं पाहिजे तसं माल देत नाही F1 vaishali.
नाही, F1 Vaishali जर आपण जर यांच्या सरांनी सांगितले त्या पद्धतीत जर आपण नियोजन केलं तर आम्ही पण पहिल्यांदा स्टार्टिंगला आम्हाला वाटत होतं का व्हरायटी माल देत नाही, पण आम्हाला ज्यावेळेस सरांनी सांगितलं का तुम्ही ही फवारणी घ्यायला सुरुवात करा, तिथून पुढे आम्हाला जो फरक पडलाय त्याच्यानंतर माल असा कमी निघालेलाच नाही. माझा याच्या आधीचा तोडा एका एका झाडाला 1-1 किलो, 1.25 किलो, 1.5 किलोपर्यंत माल निघालेला आहे. मी आत्ताचा तोडा सगळा लाल व्हायला ठेवलेला आहे.
आणि अंतराबद्दल सांग. हां,
अंतर माझं आत्ता आहे 4.5 फुटाची, 4.5 फुटाचा बेड आहे आणि 2.5 फुटावरती लावगड आहे. 2.5 फुटावरती जरी लावगड जरी म्हटलं तरी पण 2.5 फुटाची आत्तापर्यंत सगळे झाल्या 5 महिन्याचा प्लॉट, 5 महिन्यात ते अंतर एकामेकाला चिटाकलेलं आहे आणि मी बांधणी केलेली.
म्हणजे तुमचं साहेब, मी नितीन सर, मी तुम्हाला म्हणतो तो अंतर 5 फूट ठेवायला पाहिजे, 2 फूट ठेवायला पाहिजे, 2 झाडांमधले. तुम्हाला असं वाटत होतं ना कसलं काय एवढी मिरची कसली वाढते?
नाही, एवढी मिरची नाही व्हायची असं वाटतच होतं, पण ते ज्यावेळेस आता आपण स्वतः त्याच्यात उतरतो त्यावेळेस कळतं.
हां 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 हां. म्हणजे आता तरी तुमच्या एका झाडाला किती माल निघन?
माझ्या अंदाजानुसार 2.5 एक किलो माल निघायलाच पाहिजे.
2.5 किलो एका झाडाला ना?
हा, एका झाडाला 2.5 एक किलो माल निघायलाच पाहिजे.
हां दादा, तोडायला कशी आहे मिरची?
तोडायला पण चांगले आहे.
म्हणजे तोडायला म्हणजे पटपट तुटते का मिरची?
हा, तुटते पटकन.
म्हणजे असं तोडताना अशी फांट्या वगैरे काय असं तुटून येतं का तिच्या?
नाही.
नाही ना, तुटते ना एकदम जबरदस्त मध्ये.
नाही. हा.
ओके. आता तुमचं आता मूळ म्हणजे शेतकरी ना, आता हे बघा असं असं गोपर लागलेत मिरचीचे. आता नितीन सर, मी तुम्हाला सांगतो, आता मूळ म्हणजे शेतकऱ्यांची मिरची लावायची सुरुवात झाली आता. तर शेतकरी कसं कसं करू राहिलेत का शेतकऱ्यांना लगेच लगेच रोपं पाहिजे, पण आपल्या व्हरायटीची रोपं भेटती नाही. तर मी शेतकऱ्यांना काय बोलतोय, बाबा तुम्ही आता धडपड करीत लगेच लगेच दुसरी व्हरायटीची 6 महिन्याला व्हरायटीची रोपं लावणार आणि 2 महिन्यामध्ये तुम्हाला उपटून टाकावं लागेल. त्यापेक्षा 1 महिनाभर थांबा, खात्रीशीर बियाणं घ्या आणि खात्रीशीर व्हरायटी लावा तुम्ही.
खात्रीशीर लाव. हा, बरोबर आहे ना. आम्ही पण थांबलो होतो. आम्ही काय आमची लावगड मे महिन्यात व्हायला पाहिजे होती हिशोबानुसार, तर आम्ही आहे ना काहीतरी कोणत्या महिन्यात झाली,
हां हां.
जुलै.
जुलै महिन्यात आमची लागवड झाली. आमच्या मे महिन्यात जे प्लॉट तयार होते, तर आम्ही आहे ना जुलै महिन्यात लागवड केलेली.
ओके.